म्हणतो म्हणतो यूट्यूबवर टाकी मी. तर माझा भाऊ आलेला आहे, आम्ही चाललोय मावशीला भेटायला. तर कशामुळे चाललो मी तुम्हाला सांगाल नंतर कारण. या बघा, हसू राहिला तुम्हाला.
यांचं खूप चांगले स्टेटस असते आणि मला खूप आवडते, म्हणून मी लाईक करत असतोय. तुम्ही पण करा.
हा, आर्मीमध्ये बरं का, त्याच्यामुळे त्याची हिंदी मराठी एकत्र आहे. तर चला, तो मला घेऊन चालला. माझी चप्पल कुठे ठेवली का?
तिथंच असेल ना.
घालून गेली काय त्रिशला?
ही काय त्या पाय?
आणि ती पिशवी दे तेवढी हातात. ती नाही, पर्स नको दे, तर तेवढी एक पिशवी. तेवढं कोण सांभाळीत बसन. तर चला, आम्ही आता मी आणि संतोष चालले मावशीला भेटायला. वळून घे. लोकांची दिवाळी.
वळून घेतो, गाडीवर बसल्यावर बी चालू ठेव.
हां, या बघ.
कंटिन्यू. रस्ता पूर्ण दाखवू आपण शेवटपर्यंत, आपल्या घरापर्यंत.
<laughs> आपल्या घरापर्यंत.
चला बस.
चला.
नको जाईल.
तर चला, आम्ही आता चाललेलो आहोत, रस्त्याने आहोत आणि आता मधून रस्ता आहे. आता माझ्या भावाला माहिती आहे, संतोषला. सातपूरला चाललेलो आहे आम्ही. सातपूर म्हणजे त्र्यंबकेश्वर रोडला आहे. तर इकडे जात आहोत. तर मधून आहे ना, खूप जवळ आहे आणि रिक्षावाले खूप फिरून फिरून नेतात आम्हाला. तर हे बघा, पोहोचलेलो आहोत आम्ही. आणि हा माझ्या मावशीचा छोटा मुलगा आहे टी शर्टवाला. मावशी पण आहे आणि ही मावशीची सून आहे ब्लॅक ड्रेसवाली, मधल्या मुलाची बायको. तर मावशीला एकूण 3 मुलं आहेत. तर मोठा जो मी ज्याच्यासोबत आले ना तो आहे. तर मावशीच्या घरासमोरचा एरिया बघा. आणि हे दोघं जे आहेत ना ते सातपूरलाच राहतात. आम्ही आता जेवण वगैरे केलं आणि निघले बा.
तिकडे दारातच उभा असेल पाहिजे, दुकानातून घेतले त्यांनी.
मावशी माझी मागं उभी. चला, घरी जायला निघले आता. थोडंसं दुकानात जाईन, थोडं सामान घ्यायचं आहे आणि मग घरी जाणार आहे.
त्याला खायला काहीतरी आणलंय.
ऊन खूप आहे आज, पाऊस उघडलेला आहे त्याच्यामुळे ऊन खूप आहे. पाट लावायला आणि आम्ही आता निघलोय. ते बाई मावशीचं गळ्यातलं ना चोरी गेलं होतं कोपरगावच्या स्टँडवर. हे बा, आता तिने नकली घातलं आणि सगळे दागिने काढून ठेवलेले, सगळे दागिने काढून ठेवले सांगते ना. तेव्हा ते भाऊ, हा भाऊ तयारी करून वाट पाहू राहिला. बाउन्सर आहे आमचा भाऊ, आमचा भाऊ बाउन्सर आहे, फौजी आहे. कोणाला नाही का तुला पाठविते मी, थांब. बाउन्सर देखो, फौजी फौजी ठेवा. चला निघू का ग मा?
बिल कर माझं, चल. चला, आता 5:30 वाजले आणि मी आलेली आहे मायाताईला भेटायला. तिकडं मायाताईच्या घरी एक अर्धा पाऊण तास बसल आणि नंतर जाईल मी माझ्या घरी. तर खूप दिवसानंतर मी आलेली आहे. खाली येते. माझा भाऊ होता सोबत, पण त्याला अचानक काम निघालं. माझ्या मावशीचा मुलगा संतोष, तर तो गेला. त्यांना पेशंटला भेटायला जायचं आहे. त्यांनी मला खाली सोडलं आणि मी आता जाते. लिफ्ट पण आली आपली आता. चला, आता मायाताईला भेटू आपण.
Third floor. Please
मला खाली जायला निघलेली आहे मी आता.
हा बाया, माझा पदर पाय.
हे झालंय या कसा. तर माझ्या बहिणीचं दुखतंय, तिचा गुडघा, तिला चालताच येत नाही. आम्ही दोघी जणी ना अगोदर आता तिच्या दवाखान्याचं बघू, एका ठिकाणी सांगितलंय, तर तिथं चाललोय. आणि माझं आहे ना, काल मी माझ्या मावस भावाबरोबर आले होते तेव्हा खूप सारे शॉपिंग केली, पण जे आपल्याला कट पीस घ्यायचे होते ना पायपिंग करण्यासाठी, ते राहिलेलं आहे. त्याच्यामुळे मग आता रिक्षावाल्याला सांगितलं आहे त्याच रस्त्याने घ्या. तिथं गेल्यावर पण आता दिवाळीची खूप सारी गर्दी आहे सिटीमध्ये. बघू आता किती वेळ पण होईल मला आता जायला. तर आधी माझ्या बहिणीचा दवाखाना करतो, मग जातो. तिला म्हटले होते येते का 4-5 दिवस, पण ती म्हणते सणासुदीचं कुठे येते तरी. पण ती लय बोर झालेली, लय खराब झाली, त्याच्यामुळं मग तिचं काही लक्ष नाही आहे व्यवस्थित. चला, आम्ही आता जातो. तुम्ही कंटिन्यू बघत राहायचं आहे व्हिडिओ. दुकानात गेल्यावर मी तुम्हाला कट पीस तर दाखवेलच कसे असतात काय. चला, तर घेते, तर तुम्हाला पण मी दाखवते आता इथे कसे कट पीस आहेत ते. तर मी सिलेक्ट केलेले, तर खूप सारे कट पीस आणि खूप सारे व्हरायटीज आहे. एक एक करून मी तुम्हाला सगळं दाखवते. हे बघा, हे मी चॉईस केलेलं आहे इथं. एवढे सगळे कलर्स आहेत. तर हे बघा, इथे एवढे शेडिंग आहेत. तर ह्याच्यामध्ये ना आपल्याला तिथं गेल्यानंतर कळत नाही आपल्याला कोणतं घ्यावं आणि कोणतं ठेवावं. इतकी व्हरायटीज आणि इतके प्रकारचे फॅब्रिकचे प्रकार आहेत ना ह्या दुकानात की मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्हाला जर का साडी, डिझायनर साडी बनवायची असेल किंवा तुम्हाला पार्टीवेअर ड्रेस जर का शिवायचा असेल तर नक्की तुम्ही इथे व्हिजिट द्या. खूप सुंदर व्हरायटीचे ड्रेस, कपडे, कट पीस म्हणजे बनवण्यासाठी इतके मस्त मस्त फॅब्रिक्स आहेत ना इथे की बस रे बस. पण मला फक्त तेच घ्यायचं होतं, त्याच्यामुळे मी तेवढं घेतलं.
आणि त्याच
बाजूला लगेच दुसरं दुकान होतं, तिकडं गेलेली आहे. तिथे पण मग मी कपडे चॉईस केलेले आहेत, तर ते तुम्हाला मी घरी गेल्यानंतर दाखवील, तुम्ही मला कमेंट करा. तर इथं बघा खूप मस्त असं जॉर्जेटमध्ये फॅब्रिक आहे आणि खूप सुंदर, म्हणजे साड्या वगैरे बनवायच्या असतील ना जॉर्जेटच्या किंवा तुम्हाला ड्रेस वगैरे शिवायचे असतील तर खूप भारी आहे हे.
शॉपिंग झाली.
बहिणीचा दवाखाना वगैरे केला तर मला तर काय म्हणजे तिला सोडू वाटत नव्हतं, कारण का तिची तब्येतच खूप खराब होती. तिला बिलकुल चालता येत नव्हतं, इतकं तिचा गुडघा दुखत होता. पण मला घरी येणंसुद्धा गरजेचंच होतं.
तर येताना मी
बसने आलेली आहे. हे आहे बस स्टॉप सिन्नरचं आणि सिन्नरच्या बाहेर निघालेली आहे बस आता. तर चला आपण आता घराच्या दिशेकडे जात आहोत, म्हणजे घराकडे जातोय आपण आपल्या. तर सिन्नरमधूनच आपला रस्ता आहे. मी जाताना बाईकवरती गेलेली होती आणि येताना मुलाला काम होतं, मुलगा थांबला, त्याच्या कंपनीचं काम काही झालेलं नव्हतं, तर तो गेलेला होता वरला.
त्र्यंबकेश्वर
तर मीच एकटीच जाते घरी. तर बघा स्टँडवरून आपण जर बाहेर निघलो ना सिन्नरच्या, तर असं दिसतं बघा, मस्त सिन्नरचं स्टँड आहे. आवडतं मला खूप. सिन्नरचं पण छान आहे, संगमनेरचं पण मस्त आहे स्टँड. तर हे बघा आता आपण बाहेर निघलो आहे स्टँडच्या आणि जातो इथून घरी. त्याच्यानंतर बघा सिन्नरच्या बाहेर निघल्यानंतर आंबेडकर यांचा खूप मोठा स्टॅच्यू आहे.
डॉक्टर बाबासाहेब आणि जे कोणी इथून
गेलेला असेल त्यांना तर माहितीच आहे की सिन्नर सिटी कशी आहे ते.
मुंबई आणि नाशिक
वरून जे लोक शिर्डीला जातात ना त्या रस्त्यावरती आहे हे गाव. तर इथं बघा या पद्धतीने व्यापारी संकुल, बाजारपेठ, कृषी उत्पन्न बाजार समिती, MIDC सगळं या रोडला आहे. जे आम्ही ज्या रस्त्याने घरी जातो ना आमच्या गावाला त्या रोडला हे बघा बाजार समिती इथं. तर सिन्नरच्या बाहेर थोडं आहोत आणि माझ्या मोबाईलची बॅटरी पण लो झालेली आहे.
निघाले.
चला तर भेटणार आहोत अशा छान आणि सुंदर ब्लॉगबरोबर. तोपर्यंत बाय बाय.